छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे हम सब हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे, छत्रपती सब जरांगे, हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हम सब जरांगे, हम सब जरांगे. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे हम सब जरांगे, हम सब जरांगे, अरे हम सब जरांगे. एक मराठा, महाराष्ट्र शासनाचा.
काल झालेल्या अधिवेशनात सर्व पक्षीय सरकारनं, नेत्याने, आमदारांनी मराठा समाजाची चक्क दिशाभूल केलेली आहे. मराठा समाजाला फसवायचं काम ह्या सरकारनं अजून एकदा केलं आहे. वाशीतल्या जी आरचा तर ह्याने कचऱ्यातच टाकून दिला ती आणि तिसरंच आरक्षण दिलं, आम्हाला ज्याची गरजच नाही. दहा टक्के आरक्षण ही आमची मागणीच नाही. मुळात मुळात मराठा सकल मराठा समाजाची मागणी आहे की आम्हाला ओबीसी प्रवर्गातून पन्नास टक्क्याच्या आत टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. ह्यांनी दहा टक्के आरक्षण ही आमची मागणी नसताना ही बळच थोपविलेलं आहे. तर हे काय आम्हाला नामंजूर आहे. ह्यांच्या मागणी, ह्यांनी दिलेलं आरक्षणच आम्हाला मुळात मंजूर नाही. त्याच्यामुळं आज जरांगे साहेबांनी सभा बोलवलेल्या अंतरवाली सराटीला आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व सांजावासी अंतरवाली सराटीला निघालेलो आहोत.
काय आपली मागणी, पुढे दिशा कशी?
आमची मागणी एकच आहे की जी पहिल्यापासून आमचा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि जे आमचे मराठा समाजावरील गुन्हे आहेत आणि जी आमचे ओबीसीतून आम्हाला आरक्षण पाहिजे, हीच आमची मागणी आहे आणि ती सरकारनं पूर्ण केली पाहिजे. आणि पुढची दिशा ही पाटील सांगतील त्याप्रमाणे आज त्यांची सभा ऐकल्यानंतरनं पुढच्या आंदोलनाची स दिशा ठरणार आहे.